आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
मी एकनाथ, माझ्या नातू इथं पाऊस पडताना
खेळत होते तसं अचानक.
खेळत होते. तीन मुले, राहुल गोरख पवार याचा मुलगा इथं बेहोश झाला आणि रोहित मोग्या मडवी याचा मुलगा बी इथं बेहोश झाले.
रोहित आणखी
सूरज सूरज परवीन पाडवी याचा मुलगा बी बेहोश झाले.
सूरज सूरज परवीन पाडवी.
हे इथं तडफडत राहते. त्यांचे आई वडील कोण बघितले, मग त्याला घेऊन दवाखान्यात घेऊन गेले. इथे
जाग बसली.
सोया गया केले, मग थोडे शांत झाले, मग ते घरी आणले.
एक मुलगा कुठं दवाखान्यात आहे का?
हा, एक दवाखान्यात मसावत घेऊन गेले आहे.
घरी घरी आणून लगेच मग सात दवाखान्यात
मसावतला घेऊन गेलेले.
हां
दाखल केला.
बरं, दवाखान्यात गेले.
हां,
बरं, ज्यांना जास्त हे लागलं आहे का?
हं.
थोडा जास्ती झालेला आहे.
नाव का त्याचं का ना?
राहुल
राहुल गोरख पवार.
बरोबर बरोबर.
राहुल गोरख पवार.
मसावत दवाखान्यात गेलेले.
मसावतला आहे ते दवा.
बरोबर. बाकी
बाकी घरी आणले आहे.
बरं आहे ते, त्यांची तब्येत चांगली आहे?
बरं आहे ते जरा चांगले.
बरोबर. त्यांचं नाव का?
रोहित आणि सूरज.
रोहित मोग्या वड व वळवी सुरेश परवीन पाडवी याचे मुलगे आहे.
हं, हं. हं, हं.
हम्म.
हं, हं, हं. आता सर्वांची तब्येत चांगली आहे?
हां, दोघांची तब्येत चांगली, त्याची थोडं
बरं, दोघांची जास्त हे का?
हां, राहुलला जरा जास्त आहे.
थोडं जास्ती आहे. ते ते लघवी रक्त तपासून
हं, हं.
हम्म.
तिथं डॉक्टर सांगितलं.
बरं.
नवीन ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावर ट्रीटमेंट करून मग डॉक्टर
हां,
कुठल्या दवाखान्यात टाकलेली?
सांगतील. मसा
ते काय कोणते दवा पाटील डॉक्टर पाटील डॉक्टरना.
पाटील डॉक्टरकडे घेऊन गेले होते.
लोहियावाला. हां हां, दुहेवाला.
धुळेवाला.
पा पा पाटील डॉक्टर.
म- मसावत श्रीराम हॉस्पिटल.
मसावत. हां, नाही ते ते पाटील डॉक्टरना काय
हां
थोडं
गणेश गणेश काय.
हां हां हां.
सचिन ते ना
हं, हं. हां, टा मसावत हॉस्पिटलला आहे.
कल्पेश कल्पेश.
खाजगी दवाखान्यात आहेत का?
हां, खाजगी.
हम्म, खाजगी दवाखाना.
बरं बरं बरं, ठीक. ही ही फांदी पडली आहे का वीज पडून?
कल्पेश रमेश.
हा, ही वीज पडलेली फांदी आहे, वर वीज
हम्म.
बरं.
पडली आहे.
ती फांदी ते राहते बरोबर आहे, काढता येईल.
हम्म.
कुठं इथेच खेळत होते का?
हा, इथेच खेळत होते खाली.
बरं.
इथेच होता तिन्ही तिन्ही.
तिघं होते का इथं?
तिघे.
बरं.